महाराष्ट्र राज्यासह रायगड जिल्ह्यात सुशिक्षित आणि उच्चशिक्षित पदवीधर विद्यार्थी तरुण तरुणी मनासारखी नोकरी मिळत नसल्यानं हताश झाल्यानं हळूहळू बेरोजगारीपर्यंत येऊन पोहोचले. तर बेरोजगारीमुळे हताश होऊन आत्महत्येपर्यंतची टोकाची भूमिका देखील घेत आहेत. मात्र नोकरी नसल्यानं तरुणांनी खचून न जाता व्यवसायाकडे वळण्याचा संदेश पेण तालुक्यातील वरवणे येथील ग्रॅज्युएट असलेल्या संतोष आखाडे या तरुणानं दिला आहे. या तरुणाने कुठलीही लाज न बाळगता ग्रॅज्युएट या नावानं कांदे बटाटे विक्रीचा व्यवसाय सुरू केला. सध्या संतोष आणि त्याला मदत करणारा त्याचा भाऊ यांचा कांदे बटाटे व्यवसाय जोरदार सुरू आहे. संतोष आखाडे पदवीधर आहे, तर त्याचा मोठा भाऊ विनय आखाडे हा BSc agriculture शिक्षण पूर्ण केलं आहे. अनेक ठिकाणी नोकरीचे प्रयत्न करूनही शिक्षणाप्रमाणे मनासारखी पगार असलेली नोकरी मिळत नसल्यानं या दोन्ही भावांनी कांदा बटाटा विकण्याचा व्यवसाय सुरू केला. तर सध्या या व्यवसायात प्रगती करत भाजी विक्रीचा व्यवसाय करण्याचा त्यांचा मानस आहे.
आखाडे आणि माझा भाऊ विनय आखाडे ग्रॅज्युएट कांदा बटाटा म्हणून आम्ही दोघांनी मिळून एक शॉप चालू केले. कांदा, बटाटा, लसूण, खोबरा सर्व योग्य दरात मिळतील. तसंच सध्या कोरोनामध्ये आमचे जॉब गेल्यामुळे आम्ही एक छोटासा व्यवसाय करायचं ठरवलं होतं. म्हणून आम्ही एक ग्रॅज्युएशन नावाने एक पेण शहरामध्ये कांदा, बटाटा, लसूणचं एक छोटासा व्यवसाय चालू केला आहे. तर मी सर्व तरुणांना इथलं सांगू इच्छितो की एक छोटासा व्यवसाय चालू करावा आणि आपल्या कुटुंबाला एक हातभार लावावा.